नमस्कार शेतकरी बंधूंनो, Indian Agro Industries Chakan Pune यांनी खास शेतकरी बांधवांसाठी आधुनिक असं इंजिनवर चालणारं 3 पासवालं ऑटोमॅटिक सोयाबीन कोळपणी यंत्र बनवलं आहे. तर ज्याच्या माध्यमातून तुम्ही सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, कापूस, तूर सर्वच पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणीची कामे या ठिकाणी करू शकताय. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पहा, कारण या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह डेमो दिला जातोय. डायरेक्ट कंपनीत शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी आहे. तर शेतकरी बंधूंनो, 3 HP 4 stroke petrol engine असलेलं हे आधुनिक कोळपणी यंत्र आहे. तर त्याला तुम्ही एक पास लावा, दोन पास लावा किंवा तीन पासा लावून कोळपणी, खुरपणी, डवरणी करू शकता. तसेच तुमच्या पेरणीच्या साईजनुसार दोन चाकांमधलं तसेच पाठीमागच्या तीनही पासांमधलं अंतर तुम्ही कमी जास्त करून कोळपणी, खुरपणी, डवरणीचं काम त्या ठिकाणी करू शकताय. तर इंडियन ॲग्रोला प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा. ऑनलाईन बुकिंग करायचे असल्यास आम्हाला संपर्क साधा. डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळणार आहे. फक्त 100 रुपयात 1 एकर रानाची कोळपणी, खुरपणी, डवरणी तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. तर अधिक माहितीसाठी संपर्क साधा इंडियन ॲग्रो इंडस्ट्री चाकण.